नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओल्या आंबाडीचे कालवण बनवणार आहोत. त्यासाठी हे साहित्य घेतलेले आहे. मी इथे ओली आंबाड चांगली स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर लसूण, कोथिंबीर, हळद, हिंग, आपला घरगुती मसाला, मीठ आणि आपण कैरी टाकणार आहोत. तुमच्याकडे जर कैरी नसेल तर तुम्ही चिंच टाकली तरी काहीच हरकत नाही. आता आपण सुरुवात करूया. चला, आता आपण टोप ठेवलेला आहे गॅसवर. टोप थोडा तापला की मग आपण तेल टाकू. आता तेल तापलं की लसूण टाकू. आपण 15-20 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, चांगला ठेचून तो टाकूया. लसूण थोडा गरम होतोय तोपर्यंत आपण आंबाडीमध्ये मसाला टाकूया. अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग, हा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे मी 2 चमचे, चवीपुरतं मीठ. आता आपला लसूण चांगला तापत आलेला आहे. आपण हे आता मिश्रण टाकूया. गॅस कमी करा आणि आता आपण यामध्ये कैरी टाकणार आहोत. आणि आपल्याला किती कालवण हवं आहे त्याप्रमाणे पाणी टाका. हे चांगलं मिक्स करूया आणि एक चांगली वाफ काढून घेऊया. चला, आता एक 10 मिनिट झालेले आहेत. आपण आता बघूया. कालवणला कलर पण मस्त आला आणि वास पण मस्त आलाय. आता आपण गॅस बंद करूया. थोडी कोथिंबीर टाकूया आणि सर्व करायला घेऊया. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. कालवणाला वास खूप मस्त येतोय. आता आपण गरम गरम भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता.
आपला कांदा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.